लासलगाव वाघा, नाशिक विभाग. गुरु दत्तात्रयांना वंदन करून मी माझ्या कवितेला सुरुवात करतो. कवितेचं शीर्षक आहे मी मुलीचा बाप आहे. आज प्रत्येकाला मुलगा हवा, मुलगी नकोशी वाटते. आज प्रत्येकाला मुलगा हवा, मुलगी नकोशी वाटते. मुलगी जन्माला यायला पण घरात मोठं भाग्य लागते. मुलगा जरी असेल वंशाचा दिवा, मुलगा जरी असेल वंशाचा दिवा, पण मुलगी त्या दिव्याची वात आहे. व्यक्त होण्या प्रत्येक बापासाठी मुलगी म्हणजे हक्काची जागा आहे. भाग्यवान समजतो मी स्वतःला, कारण मी मुलीचा बाप आहे. वंशाच्या दिव्यापायी आजकाल गर्भातच घोटला जात आहे कित्येक जीवांचा गळा. वंशाच्या दिव्यापायी आजकाल गर्भातच घोटला जात आहे कित्येक जीवांचा गळा. इवलासा तो जीव कसा अलगद करतात हो आपल्याच पोटचा गोळा, आपल्याच पोटचा गोळा. समजत कसे नाही या प्रजेला, समजत कसे नाही या प्रजेला आहे हे किती मोठे पाप आहे. भाग्यवान समजतो मी स्वतःला, कारण मी मुलीचा बाप आहे. वंशाचा दिवा म्हणणारे बघा त्यांची काय आहे आजची हालत. वंशाचा दिवा म्हणणारे बघा त्यांची काय आहे आजची हालत. ज्यांच्यासाठी कमावली धन दौलत ते साधे विचारपूस पण नाही करत. अरे कोट्यावधीचा बंगला तुझा, पण झोपायला मोडकी खाट आहे. भाग्यवान समजतो मी स्वतःला, कारण मी मुलीचा बाप आहे. आणि कुणासाठी कमवायचं एवढं, कुणासाठी कमवायचं एवढं? इथे लेख नाही बापात आणि बापात नाही लेख. दाटून येतो उंडका अंतरीचा, पण साधं रडताही नाहीये. काहींना तर चार चार मुलं असून एक पण जवळ नाही. काहींना तर चार चार मुलं असून एक पण जवळ नाही. कोट्यवधीची संपत्ती होती आणि आज ते पस्तावतात, काय तर म्हणे एक तरी मुलगी हवी होती. अरे पण त्यावेळेस ती किती जीव तोडून सांगत होती, बाबा मला जन्म घेऊ दे, आई मला जन्म घेऊ दे, आई मला जन्माला येऊ दे, मला खेळायचंय, मला बागडायचंय, मला जग बघायचंय, मला भावांना राखी बांधायची आहे, आई नको गं मारू मला, बाबा नका मारू. शेवटची आई तिने आरोळी दिली आणि परत आवाजच आला नाही. उमली कळी उमलायच्या आधीच झाडापासून वेगळी झाली. किती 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 विनवण्या करत होती ती, किती किती विनवण्या करत होती ती. काय तर म्हणे, काय तर म्हणे, कुणासाठी कमवायचं एवढं? इथे लेख नाही बापात आणि बापात नाही लेख. दाटून येतो उंडका अंतरीचा, आपण साधं रडताही नाही होत. हेच ते वंशाचा दिवा म्हणणारे बघा किती डोक्याला ताप आहे. भाग्यवान समजतो मी स्वतःला, कारण मी मुलीचा बाप आहे.
थांबवावं आता हे स्त्री भ्रूण हत्या, थांबवावं आता हे स्त्री भ्रूण हत्या. तिलाही जगण्याचा अधिकार आहे. जरा उघडा डोळे आणि बघा नीट समाजात आज कुठे आहे मुलगी, काय आहे मुलगी, घराण्याची लाज आहे मुलगी, अंगणातली तुळस आहे मुलगी, संस्कृतीचा कळस आहे मुलगी, डॉक्टर आहे मुलगी, पायलट आहे मुलगी, इंजिनियर आहे मुलगी, एवढीच नव्हे तर देशाची राष्ट्रपती आहे मुलगी. कुठे कमी आहे मुलगी? पुरुषांच्या एक पाऊल पुढे आहे मुलगी. मग तुम्हालाच का नको आहे मुलगी? मला माझ्या मुलीचा सार्थ अभिमान आहे. भाग्यवान समजतो मी स्वतःला, कारण मी मुलीचा बाप आहे. धन्यवाद.